सर्वप्रथम सर्व भक्तांना गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही जय मातृ मंडळा मध्ये सर्वप्रथम पहिल्या वर्षी आम्ही एक छोटा पाच तीन ते चार फुटाचा गणपती आम्ही मातीचा आम्ही बसवला होता. त्यानंतर सर्व कार्यकर्त्या मनात आलं, एक मूर्ती बघितली, भव्य दिव्य मूर्ती बऱ्हाणपूरमध्ये. ती मोठी मूर्ती भुसावळ शहरामध्ये प्रथमच मातृ मंडळाने इथे आम्ही ती मोठी मूर्ती बुक केलेली. मंडळामध्ये आम्ही त्या मूर्तीची स्थापना केली व तेव्हापासून एक ओढ लागली, एक भव्य दिव्य अशा मूर्तीची ओढ लागली. तेव्हा जय मातृ मंडळ भुसावळ शहरात फार प्रसिद्ध म्हणजे नसल्यासारखं होतं. व जसजसं कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत गेला तर तसं आधी आम्हाला मूर्तीचंच खूप हे होतं की भव्य दिव्य मूर्ती अशी बसवायची आणि त्या मूर्ती बघून अक्षरशः अंगाला शहारे येणारे असे मूर्ती आमची असायची. आणि नंतर मूर्ती बसवत असताना कार्यकर्ता उत्साह वाढत गेला. मग दहा बारा वर्षानंतर आम्ही जसं मूर्तीला एक सर्व के केंद्र करणार करत होते, मग नंतर विचार केला की डेकोरेशन बी का नाही करायचं. भुसावळ शहरातील भाविक लोक मुंबईला पुण्याला जातात, आपण तसं का इथे नाही करू शकत, असं आम्ही एक विचार केला. आणि भव्य दिव्य असं कलकत्ताचे आरास, जशी तिथे आरास असते तशा आरास आम्ही इथे सादर करण्यात आलो. अस त्याच्याने या परिसराचंही जय मातृ मंडळामुळे नाव खूप लौकिक झालं आणि त्याने अजून उत्साह वाढत गेला. आणि आता तर असं आहे की पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये जसे डेकोरेशन नसतात डेकोरेशन नसतात देखावे नसतात, तसं आम्ही जय मातृ मंडळ आम्ही इथे देखावे सादर करत असतो दरवर्षाप्रमाणे. आणि प्रत्येक मोठमोठे मंदिर असतात, त्या मंदिराचे प्रतिकृती आम्ही इथे मातृ मंडळामध्ये लोकांना दाखवायला येतात. आणि इथे हजारो भाविक रोज आमच्या जय मातृ मंडळामध्ये जय मातृ आमच्या खानदेशच्या राजाच्या दर्शनाला रोज हजारो भाविक इथे याच्या दरबारमध्ये दर्शनाला येत असतात. व बरेच भक्तांची आम्ही प्रतिक्रिया ऐकली, काहींनी इथे मान ठेवलं आहे. खरोखर आम्हाला मलाही आता सांगताना असं अंगावर शहारे येतात, काटे येत आहे की आमच्या खानदेशच्या राजाच्या चरणी खरोखर असे बरेच भाविक आहे की त्यांनी माथे त्यांच्या चरणी माथा ठेवलं ठेवलेला आहे आणि त्यांच्या मनो ज्या कामना पूर्ण झालेल्या आहे. व तसंच दरवर्षाप्रमाणे भरपूर प्रमाणात आम्हाला चांदीचे लोक अर्पण करतात, काहींनी सोन्याचं अर्पण केलेलं आहे दान आणि असंच भरपूर दरवर्षाप्रमाणे आम्हाला प्रेम मिळतात. या वर्षी पण आम्ही तसा एक दि- खूप छान देखावा आहे, तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये नाही मिळणार असा देखावा आम्ही रामेश्वरमचे स्वामीनाथन मंदिर आहे, त्या मंदिराच्या प्रवेशद्वाराची प्रतिकृती आम्ही यावेळेस तयार केलेली आहे. आणि सर्व भक्तांना मी आवाहन करतो की खरोखर या वेळा तुम्ही जे एक वर्षापासून जे मातृ मंडळाचं कसं दर्शन असेल, कोणत्या स्वरूपात आमच्या खानदेशच्या राजाचं आम्हाला दर्शन मिळणार, असे सर्व लहान गोपाळपासून तर मोठ्यापर्यंत भाविक आतुरता असते. तसंच याप्रमाणे मी भव्य दिव्य नेहमी वर्षापेक्षा भव्य दिव्य अशी सजावट आम्ही केलेली आहे. सर्वांना आवाहन करतो की नक्की मातृ मंडळामध्ये तुम्ही दर्शनाला या, हीच सर्व भाविकांना मी आवाहन करतो. व आम्ही इथे भ- ब- खूप भाविक यायला आमच्या मातृ मंडळामध्ये हजारो भाविक येतात. आम्ही बरेच स्टॉलवाले आले नेहमी त्यांना भाविक इथे असे काही भाविक असतात की अर्धा ते एक एक तास तिथून आमच्या मूर्ती, आपलं जे गणराय आहे, आमचे गणपती बाप्पा आहे, तिथून हा तिथून तिथून हलावेसे वाटत नाही. असे अशी तिथे एक कोणती पॉझिटिव्ह ऊर्जा तिथे आमच्या मंडळामध्ये गाभाऱ्यामध्ये असते. आणि त्या गर्दीनुसार मग आम्ही मागे प्रत्येक जे स्टॉल ठेवले खाया पियाचे, मग याला अजून कसं स्वरूप येईल, मग इथे झोके स असतात. म्हणजे मला तरी असं वाटतं भुसावळ शहरामध्ये कोणती यात्रेमध्ये एवढा उत्सव नसतो एवढा दहा दिवस आमच्या या परिसरामध्ये आम्ही मोठं यात्रेचं स्वरूप मला तरी वाटत की कुठे असेल. भुसावळ तालुक्यात सुद्धा नाही तेवढ्या दहा दिवसात इथे पाळणे, झोके, प्रत्येक प्रकारचे खेळणे इथे मिळतात. आणि जे वर्षभर तुम्ही बघतात जे आदिवासी बांधव लोक असतात, म- महिला असतात, ते पण त्यांच्या हाताने कलाकृतीने इथे करलेले जे शिल्प असतात, त्यांच्या गळ्यातले आभूषण असतात, तेही हाताने स्वतः तयार करून इथे विकायला असतात. असे नवीन नवीन तुम्हाला आमच्या ह्या मंडळात दहा दिवसामध्ये नवीन नवीन वस्तू तुम्हाला बघण्यात मिळेल.